नमस्कार मैत्रिणींनो, कांचन रसोई घरमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर कांचन रसोई घरमध्ये आज शेवयाची खीर बनलेली आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने बनलेली आहे. त्यामध्ये कशी बनवायची ते आपण बघूया शेवयाची खीर. तर बघा, ही मस्त छान बनलेली आहे. नमस्कार मैत्रिणींनो, कांचन रसोई घरमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज कांचन रसोई घरमध्ये बनणार आहे शेवयाची खीर आणि एकदम सोपी पद्धत आणि अचानक कोणी पाहुणे वगैरे आले तर लगेच दहाच मिनिटात झटपट होणारी recipe आहे ही. काहीतरी स्वीट म्हणून जर बनवायचं असेल तर एकदम सोपी आणि एकदम घरच्या साहित्यामध्ये बनणारी आहे. चला तर कशी बनवायची ते बघू. तर शेवयाची खीर बनवण्यासाठी साहित्य बघू. हे बारीक आपण बाजारामध्ये मिळतात, हा याचे पाकिट मिळतं शेवयाचं. हे बारीक शेवया घेतलेले आहेत. किंचरचं दूध घेतलेलं आहे थोडं, साखर, विलायची पावडर, तूप, काजू, बदाम, पिस्ते, मनुके आणि दूध. पण गॅस पेटवून घेऊया. आता छान कढई गरम झाली की तूप टाकूया. कढईमध्ये तूप घालूया. छान कढई पण गरम झालेली आहे आणि आपले हे ड्रायफ्रुट्स आहे, काजू, बदाम, पिस्ता, मनुके, हे आपण छान मस्त तुपामध्ये भाजून घेऊया. छान याला मस्त थोडेसे लाल होऊ देऊया आपण. ड्रायफ्रूट छान मस्त लाल झालेला आहे ड्रायफ्रूट आपले. आता ह्याच तुपामध्ये, ह्याच कढईमध्ये आपण शेवया भाजून घेऊया. ऑलरेडी छान म्हणजे भाजलेल्याच असतात त्या, पण थोडे आपल्याला ब्राऊन करायचे आहे. थोडं वाटलंच तूप परत टाकायचं. छान मस्त सुवास येत आहे, छान मस्त एकदम असा स्वीट स्वीट सुवास येत आहे. आणि असा छान छान मस्त छोट्या मोठ्या recipe साठी कांचन रसोई घरला फॉलो करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज नवीन नवीन recipe तुम्हाला येऊन जातील. हे बघा, हे छान मस्त अशा ब्राऊन झालेले आहेत, मस्त बघू शकता तुम्ही, कलर आलेला आहे ब्राऊन याला. हे बघा, छान मस्त आता ब्राऊन झालेला आहे आपल्या शेवया पूर्ण. आता आपण याच्यामध्ये दूध टाकूया. हे बघू शकता, छान मस्त दूध टाकून घ्यायचं.
आणि याला छान मस्त आता उकळी येऊ द्यायची, शिजू द्यायचं छान. आता याला उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला, पण उकळी येऊ द्यायच्या आधी आपल्याला पूर्ण साहित्य टाकून घ्यायचं आहे. छान मस्त वा-, अर्धी वाटी साखर म्हणजे आपल्या चवीप्रमाणे टाकून घ्यायची, कमी गोड आणि जास्त गोड टाकून घ्यायची. ही विलायची पावडर, हे केशर घातलेलं दूध म्हणजे छान कलर येतो आपल्या खिरीला. आणि आपण ड्रायफ्रुट्स भाजून घेतलेले ड्रायफ्रुट्स टाकायचे. बघा तर किती छान मस्त केशरच्या दुधाने एकदम भारी कलर आलेला आहे आपल्या खिरीला. आता मस्त उकळी काढायची आहे, म्हणजे आपल्या शेवया मस्त नरम शिजतील आणि सारखं पण विरघळणार आपली.
अशा छान छान झणझणीत खमंग गावरान रेसिपीसाठी कांचन रसोई घरला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
छान मस्त अशी उकळी येऊ द्यायची आणि थोडं दूध आटू द्यायचं, नाहीतर ही शेवई लगेच शिजती. अगोदर आपण जे दूध घेतलेलं आहे तेच आटू द्यायचं थोडं, तेव्हा ती खीर एकदम छान मस्त बासुंदीसारखी चविष्ट लागते. आता ही आपण मस्त थोडं आटू देणार आहे, तेव्हा ती एकदम मस्त घट्ट एकजीव होईल आणि छान दिसेल पण आणि लागेल पण छान चवीला. बघा तर छान मस्त थोडं दूध पण आटलेलं आहे आणि याला टेक्स्चर पण छान आलेलं आहे. बघा एकदम छान झालेली आहे आपली शेवयाची खीर, बघू शकता तुम्ही. आणि एकदम मस्त सुगंध येत आहे, मस्त छान. चला तर आपण आता एका बाउलमध्ये घेऊया. आता गॅस बंद करूया. ही बघा छान मस्त आपली खीर बनलेली आहे शेवयाची. आता आपण हे थोडं केशर घालूया वरतून आणि एकदम झटपट अशी बनणारी recipe आहे. बघू शकता किती छान मस्त झालेली आहे ही खीर, एकदम मस्त. आणि कलर पण केशरच्या दुधामुळे कलर पण छान आलेला. छान छान recipe साठी कांचन रसोई घरला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन रोजच्या recipe तुम्हाला मिळून जातील. आणि एकदम लवकर समजा आपल्या घरी लगेच न सांगता पाहुणे आले तर आपण ही एकदम स्वीटमध्ये छान बनणारा पदार्थ आहे, ट्राय करून बघा. आणि एकदम घरच्या साहित्यामध्ये आपल्याला फक्त शेवई आणायची आहे बाजारामधून, आणि बाजारामध्ये किराणा दुकानामध्ये उपलब्ध आहे ही शेवई, त्यामुळे एकदम छान बनणारी शेवयाची खीर तयार आहे आपली.